ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः.
आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग 14वा. दिनांक 23 जून 1960ला श्री स्वामींचं मामांना आलेलं एक पत्र. प्रिय श्री लक्ष्मणराव यासी, मी शुद्धात्मा आपण ऐसा वर्तेचो अभिमान, तयाचाही साक्षी कवण तुझ वाचोनी. ज्ञान जेथुनी स्फुरावे ते आपणची स्वभावे, ऐसे स्वरूप अनुभवावे जाण पैगा. जेथे जाणीव खुंटे ते तुझे स्वरूप नेटे बोटे, घनानंद चढे ना वोहटे अपरिमित. तुमचे येथील सर्व मंडळीस सप्रेम कृपाशीर्वाद. कळावे हे आशीर्वाद. आपला स्वरूपानंद. मामांना नोकरीत एका नव्या संकटाला तोंड द्यावं लागणार अशी स्पष्ट चिन्ह दिसू लागली. कोणा एका गृहस्थानं मामांची खोटी सही करून मामांना कारण नसताना त्रास दिला होता. खात्यामार्फत मामांवर एक केस सुरू झाली. मामांना मनस्ताप होऊ लागला. दिनांक 4 सप्टेंबरला श्रींना लिहिलेल्या पत्रात मामांनी त्या सर्व गोष्टींचा उल्लेख केला होता. त्या पत्रास अनुसरून श्री स्वामींनी दिनांक 14 ऑक्टोबर 1960ला एक पत्र लिहिलं. ते असं: चिरंजीव प्रिय श्री लक्ष्मणराव फडके यासी, तुमचे दिनांक 4 सप्टेंबर 1960चे कुशलपत्र पोहोचले. सर्व वृत्तांत ध्यानी आला. पुन्हा लिहितो की अनन्यास रक्षी तसे चापपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंदरूप असता, नामस्मरणे वीण सर्वथा राहोच नये.
नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. भक्ताशी रक्षिले मागे आताही रक्षितसे पहा, भक्तासी दिधले सर्वे आनंदवन भुवनी. आशीर्वाद.
या भागाबरोबरच पुष्प पहिले याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण पुष्प दुसरे याचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.